Versova Yalod Vidyamandir शाळेच्या आवारात शिवसेना शाखेच्या माध्यमातून आमदार हारून खान यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा क्रमांक 59च्या शाखा प्रमुख सतीश परब यांनी जागतिक महिला दिनानिमित्त दर सालाप्रमाणे महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर वर्सोवा विधानसभेतील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. तसेच कार्यक्रमात महाराष्ट्राची पारंपरिक लावणी नृत्य सादर करण्यात आले. या नृत्याने कार्यक्रमाची शोभा वाढवली. नेहमी आपल्या कार्यातून चर्चित असणारे शाखा प्रमुख सतीश परब यांची उपस्थित महिलांनी त्यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच पुढे बोलताना सांगितले की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेबरोबर आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आयोजक सतीश परब यांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना महिला आहेत म्हणून आपण आहोत. महिला आयुष्यात एवढ्या व्यस्त असतात, त्यांनी त्यातून वेळ काढून आपल्या मैत्रिणीबरोबर मनसोक्त खेळावं आणि एक विरंगुळा तयार व्हावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
नमस्कार, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वर्सोवा या ठिकाणी आलो आहोत. त्या ठिकाणी शिवसेना शाखा क्रमांक 59च्या वतीनं या ठिकाणी आज महिला जागतिक दिनानिमित्त खेळ रंगला पैठणीचं आयोजन करण्यात आलं आणि आपल्यासोबत आयोजक सतीश परब सर आहेत. सर, काय सांगा, आज या महिला दिनानिमित्त तुम्ही आज पैठणीचा जो महिलांसाठी खेळ ठेवला, काय सांगाल?
आज जागतिक महिला दिन निमित्त आज मी सगळ्या महिलांना शुभेच्छा देतो आणि त्या शुभेच्छा देत असताना कुठेतरी एक वेगळेपणा असावा. आज महिला आपल्या कामामध्ये एवढ्या व्यस्त असतात की आपल्या परिवारामध्ये असतील किंवा सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, एवढ्या बिझी असेल, तेवढ्या त्या बिझी असताना पण एक विरंगुळा मिळाला पाहिजे. एक आपलं मन कुठेतरी आपल्या मैत्रिणीमध्ये किंवा आपल्या ज्या सखी असतील त्यांच्याबरोबर इथे घालवण्यासाठी आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवतो, खेळ रंगा पैठणीचा. आणि हा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कार्यक्रम करतोय आणि या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे महिलांचा उपस्थिती असते. मी एवढं सांगेन की असे कार्यक्रम प्रत्येकाने आपापले एरिया ठेवून महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम करायला पाहिजे, कारण आज महिला आहेत म्हणून आपण आहोत. साहेबांचे विचार जे आहेत ते आम्ही घेऊन चाललेलो आहोत आणि आमचं तर 80% राजकारण आम्ही सोडून द्या, 20% पण राजकारण आम्ही करत नाही. आम्ही समाजकारणच करत आलेलो आहे. आणि समाजकार्यातून आज फक्त इलेक्शन पुरतं आमचं राजकारण होतं, त्याच्या पलीकडे आमचं राजकारण असतं, मग आमचं समाजकारण असतं. तर कोणती जाती धर्माचा असला तरी आम्हाला आमच्या वरिष्ठांनी बरेचसे असे कार्यक्रम आखून दिले आहेत का बाबा तुम्ही तुमच्या समाजामध्ये काय करायला पाहिजे. मग रक्तदान शिबिरापासून असेल की आता हा कार्यक्रमापर्यंत असे बरेचसे कार्यक्रम आम्ही वर्षानुवर्ष राबवत आलेलो आहेत. तर ते राबवत असताना सगळे आमचे जे माझे पदाधिकारी आहेत ते माझ्याबरोबर काम करणार आहेत, त्यांचं मुलाचं सहकार्य मिळतं. त्यांच्या सहकार्यामुळे आम्हाला एक हुरूप येतो काम करण्याचा.
धन्यवाद.
पाहत रहा जागृत महाराष्ट्र, जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.